आज फ्रेंड्स तुमच्याबरोबर शेअर करणार आहे मी टोस्ट सँडविच, तेही माझ्या पद्धतीने आणि मस्त अशी चटपटीत अशी टोस्ट सँडविचसाठी लागणारी जी चटणी तीही शेअर करणार आहे. व्हिडिओ कंटिन्यू करा आणि कशा पद्धतीने बनवलेले आहे तेही तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर आपल्या व्हिडिओला नवीन आले असाल तर सपोर्ट करा. सर्वात प्रथम इथे फ्रेंड्स मी सँडविचला जी चटणी लागते ती तयार करून घेणार आहे. तर त्याच्यामध्ये मी इथे अगोदर घेतले हिरव्या मिरच्या, थोडंसं अद्रक घेतलेलं आहे आणि हिरव्या मिरच्या ऑप्शनल आहेत, तर आपल्याला तिखट जसं पाहिजे त्यानुसार आपण यूज करू शकतो. इथे कोथिंबीर ॲड केली आणि मी थोडंसं ग्राइंड करून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये पुदिना ॲड करते. तर सँडविच चटणी कशी फ्रेंड्स तिखट असते त्यानुसारच मी मिरच्या घेतलेल्या आहेत. इथे रोस्ट केलेला ही जिरं घेतलेलं आहे थोडंसं आणि याच्यामध्ये पाणी ॲड करून आता याची पेस्ट करते, फाईन पेस्ट. तर पाहू शकता अशी पेस्ट तयार केलेली आहे. आणि आपल्याकडे जे आलू भुजिया, निंबू भुजिया मिळतं ना, त्याची शेव आहे, तर मी ही शेव पण ॲड केली. याच्यामध्ये मस्त आपल्या चटणीला बँडिंग मिळतं. आणि चाट मसाला ॲड केलेला आहे, अर्धा लिंबाचा रस ॲड केलेला आहे याच्यामध्ये आणि दही. लिंबाच्या रसाने मस्त असं चटणीला आपला फ्रेशनेसपणा येतं आणि चवीप्रमाणे मीठ ॲड केलेलं आहे. आता हे चांगलं मिक्स करून घेते आणि ग्राइंड करून घेते. तर इथे मी लगेच कुकर ठेवलेला आहे बटाटे शिजण्यासाठी. तर पाहू शकता आपली चटणी झालेली आहे तयार आणि मस्त वाटते ना सँडविचची चटणी. तर अशा प्रकारे बघा थिकनेसपणा व्यवस्थित झालेला आहे, जास्त पातळही नाही जास्त घट्टही नाही, अशा प्रकारे झालेली आहे आपली सँडविच चटणी तयार. बटाटे थंड झाल्यानंतर मी मॅश करून घेतलेले आहेत. याच्यामध्ये ऑरेगनो आणि सीझनिंग हे सगळं मी ॲड केलेलं आहे. ऑप्शनल आहे हे, पण माझ्याकडे होतं म्हणून मी ॲड केलेलं आहे. आणि मुलांना कसं असं काहीतरी वेगळं असलं का थोडं छान वाटतं. तर हे मिक्स करून झाल्यानंतर आता मी काय काय घेतलेलं आहे ते तुमच्याबरोबर शेअर करते. तर बटाटा मॅश केलेला आहे, इथे काकडीचे स्लाइस केलेले आहेत पाहू शकता. बीटरूट आहे, बीटरूटला मी पाण्यामध्ये म्हणजे मीठ घालून उकडून घेतलेला आहे, म्हणजे तो कच्चा नाही उकडलेला आहे. आणि कांदा तर आणि बरोबर घेतलेला आहे इथे चीज स्लाइस आणि आपलं ब्रेड आणि बटर, हे एवढं सगळं साहित्य घेतलेलं आहे. जास्त मी भरपूर काय घेतलेलं नाही, मुलांना जे आवडतं त्याचनुसार मी सँडविच बनवण्याचा प्रयत्न करणार आहे आणि तेच तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. ब्रेड सँडविच कसं बनवायचं ते दाखवते. तर अगोदर मी इथे ब्रेड घेतलेले आहेत. आपण इथे ब्राऊन ब्रेड पण यूज करू शकतो, पण मी नॉर्मल ब्रेड घेतलेले आहे, आपण डेली जे वापरतो ते. त्याला मी बटर लावलेलं आहे. चटणी पण लावू शकतो, पण चटणी कशी स्पायसी आहे त्यानुसारच मग मी चटणी नाही लावली. चटणी लावल्याने अजून मस्त लागतो आपला टोस्ट सँडविच. तर आता इथे मी बटाटे ॲड करून घेते, जे मॅश केलेला बटाटा. बटाट्याचे स्लाईस पण आपण करू शकतो, पण मुलांना कसं कधी हे आवडतं कधी ते, त्याच्यानुसारच मी असं ट्राय केलेलं आहे. आणि आता इथे बीटरूट ॲड करून घेते.
आणि मग लगेच इथे काकडीचे स्लाईस ॲड केलेले आहेत. तर असे पूर्ण असे दाबून लावते, कारण म्हणजे व्यवस्थित बसले पाहिजेत. आणि आपले टोमॅटोचे स्लाईस आणि कांदा हा असं एवढं पुरेसं आहे. आणि याच्यामध्ये आता मी चीज स्लाईस पण लगेच ॲड करून घेणार आहे. चीज स्लाईसने ना मुलांना कसं चीज हा खूप आवडतो. चीज बोललं का मुलांचं सर्वात फेवरेट म्हणजे चीज, तर त्याच्यामुळे मी तुम्हा तुमच्याबरोबर चीज सँडविचेस शेअर करते. आणि आपला हा एक झालेला आहे. असे मी दोन ते चार बनवून दाखवणार आहे तुम्हाला. तर आता इथे दुसरं घेतले, दुसऱ्यांना मी असंच बटर लावून घेणार आहे, पाहू शकता. आणि त्याचबरोबर इथे बटाटा अगोदर घेतलेला आहे. बटाटा का अगोदर, कारण बटाटा आपला व्यवस्थित शिजलेला आहे, त्यानुसारच मी ते अगोदर बटाटा यूज करते. हे सगळं मुलांसाठी मी फ्रेंड्स तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करते. आणि आता इथे मी सगळं जे आपले व्हेजिटेबल आहेत ते लावून घेतलेले आहेत. आणि आता कांदा वगैरे सगळा ॲड करते आणि चीज स्लाईस. तर अशा प्रकारे एकदम आहे ना झटकेपट आणि साध्या सोप्या सिंपल पद्धतीने बटर लावून मी आता परत ब्रेड पूर्ण एकत्र करून हे बघा अशा पद्धतीने झालेले आहेत. आणि आपले बरेच असे तीन ते चार ब्रेड मी रेडी केलेले आहेत. तर आता इथे मी रोस्टर घेतलेला आहे, जे आपण गॅसवर यूज करतो ना तो इलेक्ट्रॉनिक नाही, हा गॅसवर आपल्याला भाजायचे आहे, त्यानुसारच मी घेतलेला आहे. तर आता इथे याच्यावर मी ब्रेड लावून घेते आणि ब्रेडला खालून वरून बटर लावून घेणार आहे, कारण आपला टोस्ट आता कसा व्यवस्थित आहे टोस्टर, कारण तो ऑइली नाही काय नाही, त्याच्यामुळे मग चिपकण्याची शक्यता असते. त्याच्यामुळे मी वरून बटर लावून घेतलेला आहे, म्हणजे तो चिपकत नाही आणि व्यवस्थित चांगला शिजवून घेणार आहे. क्रिस्पीनेसपणा येण्यासाठी तुम्हाला पुढे पाहावं लागेल का मी कशा प्रकारे केलेलं आहे. आणि हे असं लॉक आहे, त्याला लॉक असं ॲड करायचं. आणि आता गॅसवर मी आता चांगलं बारीक गॅसवर असं शेकून घेणार आहे व्यवस्थित. तर आपण असं दहा दोन तीन वेळा अल्टी पलटी अल्टी पलटी करू शकतो व्यवस्थित आणि व्यवस्थितरित्या आपण शेकू शकतो. खालची जागा झाली खालची जागा झालेली आहे, आता वरच्या जागेने मी खाली केलेला आहे. तर अशा पद्धतीनेच अशाच प्रकारे मी अल्टी पलटी करून चांगलं शेकवून घेणार आहे. तर तुम्हाला पुढे दिसेलच, हे बघा नॉर्मल असं शेकलेलं आहे. आता याला मी थोडंसं परत बटर लावते, कारण अगोदर तर लावलेलंच होतं, आता पण लावून घेते, कारण याच्याने क्रिस्पीनेसपणा छान येतो. आणि आपले टोस्ट सँडविच कशाला बोलतो आपण, क्रिस्पीनेसच्याचमुळे ना, तर त्याचनुसार मी आता बटर लावून घेते आणि छान प्रकारे असे सगळे टोस्ट मी चांगले शेकवून घेणार आहे. टोस्टरने कसं आहे, आपण एकदा ठेवलं का काही टेन्शन नाही, आपल्याला पाहण्याची शक्य गरज नाही, काय नाही, त्याचं काय टायमर असतं. तर आपण हे गॅसवर करतो टोस्ट म्हणून, त्याच्यामुळे आपल्याला थोडंसं चेक करावं लागतं. आणि पाहू शकता मस्त झालेला आहे आपला टोस्ट सँडविच तयार एक, हा बघा. तर आता मी परत दुसरेही अशाच प्रकारे ट्राय करून घेणार आहे, म्हणजे चांगले शेकवून घेणार आहे. तर हा आहे दुसरा. आणि लॉक केल्याने कसं पूर्ण व्यवस्थित प्रेस होतो हे बघा.
जे लॉग दिलेला आहे त्यानुसारच. आणि जे आपले व्हेजिटेबल आहे ते पण चांगले नॉर्मली असे शेकून होतात, म्हणजे त्यांचा नॉर्मल असा क्रंचीनेसपणा आहे ना तो खाण्यासाठी खूप मजा वाटते अशा टोस्ट सँडविचमध्ये. आणि टोस्ट सँडविच लहान काय मोठ्यांनाही खूप आवडतो टोस्ट सँडविच आणि आमच्या घरात तर सर्वांनाच आवडतो टोस्ट सँडविच, त्याच्याबरोबरची चटणी. तर आज बनवायला घेतलेलं होतं, तर असं विचार केला चला तुम्हाला का नको शेअर करू, म्हणून मी आज तुमच्याबरोबर शेअर केलेला आहे. तर अशाच प्रकारे मी बनवते टोस्ट सँडविच, तर विचार केला तोही तुम्हाला शेअर केलेला आहे. तर कसं वाटलं तुम्हाला फ्रेंड्स नक्की मला कमेंट्स करून सांगायला विसरू नका. I hope तुम्हाला आवडलाच असेल. आणि आपल्या चॅनलला जर नवीन आले असाल तुम्ही तर आपल्या चॅनलला सपोर्ट करा फ्रेंड्स, आणि व्हिडिओ कसे वाटतात तेही मला नक्की कमेंट्स करून सांगा. तर इथे पाहू शकता आपले टोस्ट सँडविच झालेले आहेत तयार. तर आता उरलेले जे आहेत रेडी केलेले मी ब्रेड ते पण अशाच पद्धतीने मी चांगले टोस्टरमध्ये शेकून घेणार आहे, म्हणजे त्यांना चांगले भाजून घेणार आहे. तर कसं वाटलं, कधी इच्छा झाली बाहेरचं खाण्याची म्हणजे असं टोस्ट सँडविच वगैरे, तर आपण घरच्या घरी बनवू शकतो, तेही एकदम सिंपल पद्धतीने, म्हणून मी तुमच्याबरोबर शेअर केलेलं आहे फ्रेंड्स. आणि कसं आहे पावसाळ्यामध्ये कधी वस्तू कशा असतात बाहेरच्या आपल्याला काहीच माहिती नाही, तर त्यानुसारच मी असं विचार केलं का चला मुलांना पण चांगलं खाण्यासाठी मिळेल आणि आपणही तुमच्याबरोबर शेअर शेअर करू जे घरामध्ये अशा विविध वस्तू आपण बनवू शकतो त्या. तर बाहेरचं खूप एकदम आता म्हणजे पावसाळ्यात खाणं अजिबातच म्हणजे खाण्यालायकच नाही वस्तू, दिसायला दिसते एकदम टेम्पटिंग एकदम छान, पण आतमध्ये त्या वस्तूमध्ये काय आहे काय नाही, ते व्हेजिटेबल स्वच्छ धुतलेले आहेत का नाही, कारण आपण ज्या घरात वस्तू बनवतो त्या एकदम क्लीन करून बनवलेल्या वस्तू असतात स्वच्छ, आणि आपण प्रत्येक वस्तूकडे व्यवस्थित लक्ष देतो. तर अशा पद्धतीने फ्रेंड्स झालेले आहेत आपले टोस्ट सँडविच तयार, पाहू शकता. आणि वरून मस्त असे क्रंचीनेसपणा आहे त्यांना. तर हे बघा तुम्हाला दाखवते, पण कट करून घेतलेले आहेत मी, आणि आतून बघा मस्त असे कलरफुल दिसतात ना. बीटरूटचा तर कलर एकदमच अप्रतिम दिसतो आणि चीज पण बघा एक व्यवस्थित मेंटेनमध्ये आहे, बरोबर बनवलेली आहे. ते चटणी चटणी कशी दिसते एकदम मस्त टेम्पटिंग ना, चमचमीत अशी चटपटी चटणी झालेली आहे आपली तयार. आणि ही सँडविच चटणीच आहे. सँडविच बरोबर आपण कोणत्याही वस्तूबरोबर खाऊ शकतो, म्हणजे आपण पिझ्झा बरोबर पण खाऊ शकतो, वडापाव बरोबर पण खाऊ शकतो. अशी ही चमचमीत अशी चटपटीत चटणी झालेली आहे तयार. आणि आपला टोस्ट सँडविच बघा कसे मस्त दिसतात ना एकदम. तर तुम्हाला कशी वाटली रेसिपी नक्की मला कमेंट्स करून सांगा. एकदम साध्या सोप्या सिंपल पद्धतीने तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे फ्रेंड्स. तर तुम्हाला एक बाईटसुद्धा मी दाखवते. तर एवढा मस्त असा क्रंचीनेसपणा आहे खाण्यासाठी या चटणीचा, चटणीबरोबर तो चटपटीतपणा चटणीचा आणि थोडासा असा स्पायसीपणा खूप मस्त. तर तुम्हीही ट्राय करून बघा आणि नक्की मला कमेंट्स करून सांगा. आणि आपल्या चॅनलवर नवीन आले असाल तर आपल्या चॅनलला नक्की सपोर्ट करा, सबस्क्राईब करा. चला फ्रेंड्स, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय.